अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तत्त्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि
एकं नित्यमनंचलं सर्वादि साक्षभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमलं गुरुमूर्ति पूजा गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं
गुरुकृपा गुरुनादिनादिचय गुरु परं दैवतं गुरु परं तरं नास्ति.
तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. श्री दत्त म्हणे अर्जुना, परीक्षे करुणी एक म्हणा, या तिसऱ्या उदाहरणा समाधान पावसी.
हा, मग देव गुरु म्हणू लागला.
दोन उदाहरण दिले, आता तिसरं.
अर्जुनाला सांगितलं देवानं दोन गोष्टीची कथा सांगितली, एक वास्तुशास्त्र सांगितलं आणि एक
हे द्वैताचं आपल्या गायन करण्याचं.
हा.
गायन.
म्हणजे संगीत.
संगीत.
संगीत गायन सांगितलं. हे दोन सांगितले म्हणजे.
तिसरं सांगा. वेद समा विप्र एक गोदावासी सुविवेक, तया पुत्र झाला एक नामे अनवर्थक सुशील.
गोदावरीच्या काठेला एक ब्राह्मण पुत्र राहत होता ब्राह्मण, त्यांना एक चांगला एक पुत्र झाला म्हणजे त्याची तिसरी कथा सांगायला.
तो संसाचार संपन्न गायत्री जपे करी सर्व नमन दैवयोगे करून सात भूताने गाठीला.
आता तो पुत्र होता तर तो सकाळी विद्या वेद संपन्न होता आणि गायत्री मंत्राचा जप करत होता. पण दैवयोगानं त्याला सात भूतानं त्याची सात भूतासंग त्याची गाठ पडली म्हणजे.
सातही ब्रह्म राक्षसे पीडिती त्या पुत्रास, नाना परी देती त्रास न देती ग्रास भक्षावया.
आणि मग सातही बी त्याला त्रास देऊ लागले. आता एकाचाच गाठ पडली तर ते सुधरू देत नाही आणि सात मागे लागले बघायच्या त्याच्या दुखाला काय परावर आहे काय, मग ते सातही जण त्याला पीडा करू लागले.
साताच्या चेष्टा साते एका काळी एक येत, येऊन विप्र सतत भूतग्रस्त झाला असी.
मग सात जणांच्या सात वेगळ्या वेगळ्या चेष्टा. आता या ठिकाणी सांगितलेलं आहे ब्रह्मभूत त्याच्या सात मागे लागले म्हणून, पण या तो काही कर्माचा सात प्रकारचा लेप त्याच्या मागे असला तो दैवयोग भोगच आहे. मग ते सात प्रकारचे सात त्याला छेडू लागले.
एक रडे एक उडे एक हासे एक गाडे, एक नाचे पुढे पुढे खाई गाई पडे एक.
मग आता एक हसू लागलं, एक उड्या मारू लागलं, एक गायन करू लागलं, एक त्याच्या पुढे पडू लागलं. म्हणजे आता वेगळे वेगळे विचित्र, एकासारखं एक नाही त्याला दुःख, असं वेगळं वेगळं विचित्र त्याला दुःख होऊ लागलं त्या ब्राह्मणाला.
दिवजा अंगे घुसते अशा चेष्टा दाविती, काही उपाय न चालिते झाली भीती ब्राह्मणा.
आता काय सुद्धा नाही गेलं त्याला, त्याला भीती झाली. समोर नाना प्रकारचे विचित्र खेळ करू लागले ते आणि मग याला चेष्टा करू लागली या ब्राह्मणाची. गाठ पडली वाटामध्ये. मग आता काय करावं, काय सूचना गेलं, हा थोडा भयभीत झाला ब्राह्मण.
म्हणे माझा पुत्र एक, त्याला भूते देती सुख दुःख, पाहून या झाला शोक उभय लोक अंतरली.
माझा त्या ठिकाणी माझ्या लेकराला सात भूत लागले आणि त्याचं ते दुःख पाहून शोक झाला बापाला. आणि बाकी मग ते सर्व काय ते त्याचा लोक होते ते बाकी लोक भिवू लागली. त्याच्या सानिध्यात कोणी ये नाही गेले. सर्व लोक जे काय होते आप्तवर्ग ते अंतरले.
श्री दत्ताचा उपासके मी असोनी हे दुःख, हेवी झाले विवेक तोही चोक न राही.
आता लोकायला काय <clears throat> आपण जवळ जवळ तर ते कुठे आपल्यावरच पडते की हे भीती ना. लोकायला काय, त्या लोकायला थोडंच लोकांच्या कोणाच्या दुःखाची गरज नाही, आपण स्वतःच बघतात. आप्तवर्ग होते सगळे, परंतु त्याला वाटलं लागलं याच्या सोबत जावं तर हे ते आपल्यावर पडतं तर काय करावं, ते सगळे भिवू लागले. परंतु जे बाप होता त्यांना कोणाला तेव्हा टाकून आता त्याचं लेकर मी दत्तात्रय प्रभूचा भक्त असून म्हणले हे मला कसं काय लागले, याचं काय कारण असेल आणि तोच आता निवारण करेल असं ते बाप म्हणू लागला.
असा करे विप्रशोके तवाला भिक्षुक, दुर्गंधांगी मलिन मूर्ख दिशे लोकदृष्ट्या.
आता असा शोक करायलाय, पश्चाताप करायलाय, मी देवाचा भक्त असून, दत्त महाराजाचा भक्त असून मला हे दुःख का भोगावं लागते अशा विचारात आहे. तोपर्यंत एक भिक्षुक आला त्यांच्या घरी. आणि तो भिक्षुक कसा आला तर त्याच्या अंगाची सगळी दुर्गंधी येऊ लागली. त्याच्याजवळ आता कोणी उभं राहू नये अशी घाण वास येऊ लागला त्या भिक्षुकाचा.
भिक्षा देता त्याचे कांते पाहता विप्रा झाली भ्रांती, म्हणे हा की दीनपती माझा मती भ्रमतशी, माझी मती भ्रमतशी.
हा म्हणजे आता हे तर खरं तर म्हणजे भिक्षा दिली कोण, तर त्या बाईने दिली भिक्षा त्या लेकराच्या आईने, त्याला भिक्षा वाढायला गेली. आता हा तर म्हणजे भिक्षुक नसून प्रत्यक्ष सूर्यदेवच आहे, सूर्यनारायणच आहे काय असं काय माझी मतीच भ्रमित व्हायली. तिच्या मनाला वाटलं लागलं प्रत्यक्ष सूर्यच उभं राहिले आपल्या अंगणामध्ये. आणि वाट लागलं मग मती तर भ्रमित झाली असेल, हे तर दुर्गंधीयुक्त होता, दिसायला घाण होता आणि सूर्य कसा असेल, पण मनात पाहतो म्हणजे सूर्यासारखा दिसायला आणि माझे काय मजा काय मतीला काय भ्रम होत असेल काय असं ती बाई म्हणू लागली.
करू याचे परीक्षण असे म्हणतात तक्षण, भिक्षुक धावे तवरा करून पाठी लागून धावे विप्रिय.
माझा पहा म्हणजे परीक्षण करावं, कोण आहे काय नाही याला विचारावं असं विचार मनामध्ये आणला. तर तर ते भिक्षुक आपलं तिच्या पाठी लागलं, पिशाच येड माणूस कसा माग लागते तशा प्रकाराने ते माग लागलं तिच्या.
नाही विप्र धावे म्हणून त्याच्या भिक्षुकाच्या पाठीमागे लागला.
हा हा
भिक्षुक वनी चालिला दिवस पाठीशी लागला, पाषाण मारी तयाला जा मागे फिर म्हणी.
माझा त्या ठिकाणी कोण पाषाण मारू लागला आता त्या ठिकाणी? भिक्षुक मारू लागला पाषाण की विप्र?
नाही, भिक्षुक मारला पाषाण विप्राला, विप्र मागं लागलाय त्याला, थांब म्हणून, त्याला शंका झाली नाही का.
हा, विप्र त्याच्या मागे लागला आणि मग तो माणूस त्याला पुसाव कोण आहे हा खरा मला भिक्षुक, म्हणून ते भिक्षुक माग परतून पळायला लागला आणि ते त्याच्या मागे लागला तो ब्राह्मण. आणि मग ते भिक्षुक रूपामध्ये जे ईश्वर रूप आले होते अतिथी घराला, ते याला धोंडे मारू लागले, याची परीक्षा घेऊ लागले.
मार सोसून ब्राह्मण जाऊनी दृढ धरी चरण, म्हणे आलो शरण करी रक्षण सत्पुरुषा.
मग त्याचा मार सोसून याने ओळखीलं, हे बी ज्ञानी होते, देवाचे भक्त होते. मार खाऊन जाऊन चरण घट्ट धरले आणि देवा आता मी तुम्हाला शरण आलेलो आहो आणि माझं रक्षण करा, आता माझा अंत पाहू नका, असं तो ब्राह्मण म्हणू लागला.
भिक्षू म्हणे मी वांते भ्रष्टे, तू ब्राह्मण पूजे श्रेष्ठ, विप्र म्हणे आपण वरिष्ठ, स्पष्ट देव भूलोकीय.
मग ते भिक्षुक म्हणजे अरे बा मी वाहनते आहो म्हणजे, म्हणजे
वांते म्हणताना उपनयन न झालेला बहिष्कृत झालेला ब्राह्मण.
हा म्हणजे माझे काही मुंज झाली नाही, काही उपनयन झाले नाही, मला ब्राह्मण नाही काय नाही, म्हणजे म्हणजे वाळीत टाकलेला एक ब्राह्मण आहो म्हणजे, आणि माझं काही कर्म कोणतं नाही बुवा उचित, आणि तू उचित धर्माचा आणि ब्राह्मण आहेस म्हणजे तू कशाला माझ्या मागे लागलास, असं त्याला परीक्षा घेऊ लागली त्यांनी.
हसून हे भिक्षुक लावे रूपे, तो दिशे त्रिमूर्ती स्वरूप, विप्रमने गेले पाप दर्शन ताप नष्ट झाली.
असं म्हणल्यावर ते ब्राह्मण म्हणले, देवा तुम्ही वानते ब्राह्मण नसून प्रत्यक्ष ईश्वरा आणि आता माझा अंत पाहू नका म्हणल्यावर मग तो भिक्षुक हसून पाहता तर काय त्याला त्रिमूर्ती रूप दत्तात्रय स्वरूप त्याला दिसू लागला.
भूते त्रासिला माझा सुते, तुम्ही त्याला करा मुक्त, हसून वदे भिक्षुक दत्त मंत्र सात घे तू.
आणि मला म्हणजे सात ब्रह्मभूताने माझा सूत त्रासून गेलेला आहे, तर कृपा करून त्याला त्यांच्यापासून करा म्हणून ब्राह्मणाने हात जोडून देवाला विनंती केली. त्यावेळेस दत्तात्रय प्रभून सात मंत्र दिले त्याला.
एका एका भूता एक एक मंत्र योजिता, तात्काळ बद्धता होईल मुक्तता पुत्राची.
एका एका भूतावर एक एक मंत्र मार म्हणे, ते स्मरण कर म्हणे, आणि तात्काळ म्हणले त्याला बद्धता येईल, त्याची बाधा आहे ती निघून जाईल आणि तुझ्या पुत्र होईल म्हणजे.
जसे मनाचे मळ एका एका शास्त्राचे शास्त्रे केवळ, जाऊन आत्मयाची आळ दुरावी तात्काळ तया परी.
जसं की म्हणजे आपल्या मन मळ आहे, आपल्या शरीराचा मळ साबण लावल्याने जाते, परंतु मनाचा मळ घालण्यासाठी काय करावं लागेल तर ज्ञान प्राप्त व्हावं लागेल. ज्ञान जाते, मळ जात नाही. म्हणून एका एका शास्त्रानं या मनाचा मळ निघून जाते, शास्त्रा पुराणाच्या ज्ञाना प्रकाशानं. तसं म्हणजे या भूताला मंत्राचा उपयोग कर, हे आपला हे मळ निघून जाईल म्हणजे कर्ममळ.
एका एका मंत्रे एक एक भूत जाईल निशंक, परस्पर विरुद्ध ते एक न जाती एक मंत्रानी.
मग आता परस्पर विरोधात म्हणले ते, म्हणून एका मंत्रानं जाणार नाही, म्हणून तुला एका एकाला एक एक मंत्र त्या ठिकाणी बोलावं लागणार आहे. आणि मग ह्या या मंत्राच्या प्रभावानं ते ती साती ते बाधा नाहीशी होईल म्हणजे साती जणाची.
असे बोलून संविधान सात मंत्र सांगून गुप्त झाला भगवान विप्रवंदुनी मागे फिरिया.
मग आता त्या ठिकाणी असं म्हणून सात मंत्र दिली त्या ब्राह्मणाला, त्या मुलाच्या बापाला. आणि मग त्या ठिकाणी भिक्षुक वेशामध्ये आलेले दत्तात्रय प्रभू गुप्त झाले.
विप्र घरी येऊन सुस्नान होऊन यथाविधी न्यास ध्यान करून प्रयोग करीतशी.
माझा घराला आला आपल्या ब्राह्मण घराला आल्याच्या नंतर त्यानं आपलं स्नान केलं आणि स्नान करून विधीपूर्वक त्या मंत्राचा जप केला त्याने जे महाराजांनी दिला होता.
एका भूताचे झाले बंधन ती एक चेष्टा जाऊन पुत्राला पावला समाधान मंत्र विधान बळानी.
मग मंत्र इथं एक मंत्र जपल्याच्या नंतर त्या एका भूताची चेष्टा होती ते कमी झाली, एक गेलं.
विप्रे असा 7 दिवसे उपाय केला तयासे, बांधून सात भूतासे टाकिले खास मंत्र बळी.
7 दिवस त्या ब्राह्मणानं उपाय केला आणि त्या साथीला बांधून टाकलं मंत्राच्या बळानं ब्राह्मणानं, आणि देवानं दिलेले मंत्र होते ते.
ज्या ज्या भूताची जी जी चेष्टा तो तो बद्ध होता ती अद्रष्टा झाली अशा सातही चेष्टा जाऊनी पुत्र मुक्त झाला.
मग ज्या ज्या भूताची जे जे चेष्टा होती म्हणजे त्याच्या अंगावर जे कळा दिसत होती ते वेगळ्या वेगळ्या प्रकाराची, ते ते जे बद्धता झाली त्याची बाधा नाहीशी झाली आणि त्याला लेकरू बद्ध त्या बंधनातून मुक्त झालं त्यांच्या, आणि त्याला बांधल्या गेलं, त्याला त्या मंत्रानं त्याला बांधलं त्या भूताला.
मग तो अभ्यास करून मुक्त झाला द्विजनंदन. असा शूद्र शास्त्रापासून उपयोग जन करिता ती.
मग आता त्या बाधापासून मुक्त झाला तो ब्राह्मणाचा मुलगा. मग असं शास्त्रापासूनच मग बाधा दूर झाली त्या लेकराची. त्याला बाधा दूर करण्याचं सामर्थ्य कोणी मिळालं तर शास्त्राकडूनच मिळालं. म्हणून असं म्हणले लोक शास्त्राचा आधार घेऊन अशा बाधेतून मुक्त होतात बाप्पा म्हणले.
मंत्रशास्त्र उपकारके ही तिसरी गाथा सुरेख, आता चौथी गाथा एक मन शंक होईल.
मग आता याच्यामध्ये मंत्र आणि शास्त्र हे दोन्ही काय आहेत तर या जीवाला सुरक्षित ठेवणारे आहेत, याच्यापासून सर्व काही प्राप्त होते, बाधा निघून जाते. म्हणजे अशा प्रकाराचे आता तुला मी 3 सांगितले, आता चौथी दृष्टांत ऐक म्हणजे.
सह्याद्री निकट माता पुरे तेथे वसे द्विजवर, विष्णू दत्त शर्मा पवित्र कर्मशूर ग्रस्त.
विष्णू दत्त नावाचा एक ग्रस्त सह्याद्रीच्या पर्वताच्या जवळ मातापूर गाव होतं, त्याच्यामध्ये तो राहत होता त्या मातापूर गावामध्ये.
मातापूर गाव. पत्नी तयाचे सुशीला सदा वागे अनुकूला सदा दरी पती सेवेला न हो पती कुला कुला कदाही.
आणि सह्याद्री मातापूर म्हणजे माहूरच आहे ते, आणि त्या माहुराच्या ठिकाणी ते राहत होते. आणि त्याची पतिव्रता पत्नी आणि सदैव पतिव्रता व्रतामध्ये ते पती राहत होती म्हणजे.
तो विप्र श्री दत्तोपासके असे कर्मठ मीमांसक येता काली ऐक करे विवेक पूर्वक तू.
आणि ते जे विप्र होता ते बी दत्तात्रयाचा उपासक होता, दत्तभक्तच होता. येता काली येता शक्ती देवाचं दान धर्म पूजा अर्चा सर्व काही करत होता.
अस्वस्थ असे त्याचे दारे ब्रह्म राक्षस वसी त्यावरी भूतबळी भक्षण करे स्वे वैस्व देवांतरी टाकिता.
आणि मग त्या ठिकाणी काय झालं तर पिंपळाचा वृक्ष होता त्या ठिकाणी, आणि त्या पिंपळाच्या वृक्षावर हा ब्राह्मण नित्य नियमानं त्या ठिकाणी बली देव बली होता, म्हणजे एक ग्रास काढून त्याला टाकत होता, वाहत होता.
अस्वस्थ म्हणजे
देव बली टाकतात ना, बली आता बी टाकतात, चालूच राहत ब्राह्मण राहते. आणि त्याचा ते स्वीकार करीत होतं ते ब्रह्मराक्षस त्या झाडावर होतं, त्याचा ते स्वीकार करून ते बली झालं त्या ठिकाणी.
झाडावर ब्रह्म न देती जे बलिदान करीत याचे पीडन भूताचा हा स्वभाव म्हणून वैश्वदेव करुणी बली द्यावा.
असा भूता स्वभाव आहे, मग वैश्वदेव करून त्याचा बली द्यावा, नाही गेलं तर ते पीडा करते म्हणले. आता ते त्याच्यामुळे वैश्वबली म्हणजे देवाला नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य दाखवून देवा आपण तो अग्नीला टाकायचं, देवा नैवेद्य कुटका म्हणून ठेवायचा, एक ग्रास नेऊन टाकायचा जीवजंतूला भूताला म्हणून त्याच्या नावानं आपण टाकतो. काही मुंग्या खातील किंवा काही खाईल ते वैश्वदेव बली म्हणून पाच ते करतात. तो नियम आहे, त्याप्रमाणे तो करून मग आपण भोजन करायचं. म्हणजे त्याने काय होते तर इतर बाधेपासून पीडा होईना आणि आपण असा तो नित्यकर्म त्याचा होता. मग
विष्णू दत्ते बळी देता निते उनी तो खाता राक्षसाय ही शांतता सुद्धा न सेविता काय नोही.
आणि मग आता विष्णू दत्ताना ते बली द्यायचा आणि त्या राक्षसाने येऊन ते सेवन करायचं, खायचं. मग हे सुद्धा अन्न त्याला रोज प्राप्त होत होतं मंत्र उच्चारानं, म्हणून त्याला विशांतता होत होती म्हणजे त्या राक्षसाला.
एके दिने घेऊन बळी विष्णू दत्त आला वृक्षातळी ब्रह्मराक्षस तात्काळी अस्वस्थ मुळी उतरला.
एका दिवशी ते बळी घेऊन ते आला, ते नित्य नेम होता त्याचा, झाडापाशी यायचा, ते हे करायचा, पिंपळाच्या झाडाखाली अंगणातच होतं पिंपळ. मग ते ब्रह्मराक्षसी वरून उतरलं आणि झाडाच्या मुळापाशी प्रगट झालं.
भयंकर तो दिसत विप्र झाला चकित, थरथरा कापे भयभीत, म्हणे हे दुरित काय झाली आली.
आता मी तर देवाच्या नावानं करतो म्हणला, हे काय भला झाले बाबा म्हणला. आणि ते भयंकर मोठा ते राक्षस त्या ठिकाणी प्रकट झाले एकदम, ते ब्रह्म राक्षस. आणि हे थरथरा कापू लागला ब्राह्मण. म्हणला हे काय दुरीत आलं म्हणला, विनाकारण संकट काय आलं म्हणला, हे काय दाग झालं, काय काय भला झालं. आता माणसाला ते घाबरला, ते बी तसा घाबरला ते.
रूप दिशे विशाळे मुखे ही अति विक्राळे, जेवी भेटता शार्दूळ गाय व्याकुळ होतशी.
आता मुखही बी तसंच होतं, हे भले भारी केस त्याच्या अंगावर ताटच्या ताट, वाघासारखा जबडा, हे भले भेसूर डोळे केसन, सर्व काय त्याचा अकराळ विक्राळ असणार स्वरूप पाहता क्षणी त्या ठिकाणी विवळ होऊन जावा.
वाघासारखं
त्या ठिकाणी गाय बोलली तर गाय सुद्धा त्या ठिकाणी हंबरडा पडून पळून जावा. मनुष्याची काय कथा आहे, म्हणजे पशु सुद्धा भयभीत व्हावा त्या ठिकाणी, असं अकराळ विक्राळ रूप त्याचं होतं.
व्याकुळ होत साध्विजे म्हणे काय विघ्न आजे, रुसला की योगी राजे माझी लाज न ठेवी की.
काय विघ्न आलं म्हणला, आणि दत्तात्रय प्रभू योगीराज माझ्यावर काय रुसले म्हणला, म्हणून हे असं माझ्या पुढे हे विघ्न आलं, असं तो आपल्या मनाला तो म्हणू लागला.
झाला ब्राह्मण जाणून राक्षस शांत होऊन, बोले मंजूळ वचन देतो वरदान राक्षस मी.
आणि मग ते ब्राह्मण भिलीला पाहिलं त्यानं, बाबा भिव, ते शांत झालं राक्षस, शांत होऊन त्याच्यामध्ये त्या अकरा विक्रा सौम्य झालं. बाबा भिवू नको, आणि मी तुझं हे रोज बली सेवन करून तुला आम्ही प्रसन्न झालो आहोत, तुला आता मी वर देतो म्हणजे तू भिवू नको.
तू देशी बलिदान ते नित्य भक्षून, शांत झालो म्हणून उपकार फेडीन तुझे आता.
तू नित्य बली देतोस, तो बली मी भक्षण करून आता शांत झालो म्हणला, म्हणून त्याचा मोबदल्याचा उपकार फेडतो म्हणला, मी आता तुला वरदान देतो म्हणला, भिवू नको.
ऐसे राक्षस वचन ब्राह्मणाने ऐकून, आपुले कर्म म्हणून करी स्तवन दत्ताची.
आणि याचं वचन ऐकल्याच्या नंतर आता हे बघा, एखाद्या दुष्टाकडून दुर्जनाकडून जर काही आपल्याला चांगलं जरी सत्कार जरी करण्यात आला तरी माणसाच्या मनामध्ये कसं काय केव्हा भीतीच वाटते सर्वसाधारण माणसाला. तसं देवाचा भक्त होता आणि यांना राक्षस वरदान देतो मला, त्याला आपलं काहीतरी कर्मच होय म्हणला, असं काय म्हणलं आता. मग त्यानं त्याला तर त्याला प्रतिउचर बोलायला याचा ताकद नाही, अधिकार नाही, भयभीत होऊन गेलं त्याला संभाषण करायला. मग आपल्या याला मनात त्या मनात देवाचा धावा केला, म्हणजे हा दत्तप्रभू.
देवाचा पद म्हणालाय. हा कौतुक हे लोकी दत्ताला विशिकी, करिता निते तुझी सेवा धरुणी म्हणे या सद्भावा, धर्मया चरिता देवा भूता प्रसन्न करवी शिकिया.
मग आता ते पद गायनातून आपल्या देवाला म्हणू लागला, देवा तुझं सत्य सर्व काळ सकाळ संध्याकाळ नित्य नित्य नियमानं तुझं म्हणजे पूजन करून तुला बलिदान तुझ्या नावानं मी देत असता, तू आमची सेवा घेऊन भूताच्या रूपाने आमच्या पुढे हे काय प्रगट केलास, म्हणजे हे काय आणलास, याच्यामधून हे काय लिहिलं आम्हाला दाखवलास, असं तू देवाला म्हणू लागला.
प्रसन्न झाले. जे असते क्रूर भूते तव समरणे ती जाती दूर, तुझ समरता एका समोर राक्षस घोर दाविशी किया.
आणि जे काही क्रूरातले क्रूर अति भयंकर असणारे भूत म्हणजे तुझं नाम घेण्याबरोबर ते पळून जातात. आणि आज हे क्रूर राक्षस समय भूत माझ्या समोर कसं काय उभं टाकलं तेव्हा तुझं नाम समजत असता काय कारण काय लीला आहे तुझी, असं तो भक्त देवाला मनामध्ये आपल्या आठवू लागला.
राक्षस म्हणे ब्राह्मणा काय ही तुझी विचारणा, जरी तू असशी शाना देववाना होऊ नको.
मग आता मग राक्षस म्हणाला, बा रे ब्राह्मणा, काय तुझ्या मनामध्ये आहे, काय इच्छा आहे, काय चालू आहे, आणि तू जर शाना असेल तर म्हणले तू देवाच्या विषयी काय दोष ठेवू नको म्हणले. देवाची देव त्याच्याविषयी तुझ्या मनामध्ये जे काही विचार आहे ते तसा काय तू विचार करू नको, असं ते राक्षस म्हणू लागले.
मनीचे भय सोडून आता घे वरदान, नको करू अनुमान मी सुप्रसन्न देतशी.
आणि तुझ्या मनातल्या सर्व शंका कुशंका सोडून मनातलं भय काढून मी तुला सुप्रसन्न प्रसन्न झालेलो आहो. तर म्हणले आता तू वर घे, तू दुसरा काय विचार करू नको, भय होऊन भय मनातलं सगळं भय भय काढून टाक म्हणले.
विप्र ऐकून वचन मनी करी चिंतन, जरी मागावे पुत्र संतान तरी निर्धन मी अशी.
माझा त्या ठिकाणी मनामध्ये ब्राह्मण विचार करू लागला, याला आता पुत्र संतान मागाव तर माझ्या घरी धन नाही, मी निर्धन आहो म्हणले. मग पुत्र संतान मागून तरी म्हणले निर्धनाच्या घरी काय सुख प्राप्त होणार आहे. मग अशा प्रकाराचा तो विपरीत ध्यानात आणून विचार करू लागला, मागाव काय.
जरी मागावे धन तरी राहावया नाही स्थान, काय मागावे हे मन एक निर्धारण करी.
आणि जरी धन मागाव तर राहायला घर नाही म्हणले, स्थान नाही, मी या ठिकाणी झोपडं बांधून राहतो म्हणले आणि मला राहायला घर नाही, धन बांधून मागून कुठे ठेवावं.
कुठे ठेवा धन आहे.
मग असा ब्राह्मण विचार करू लागला.
जरी नाशिवंत येईक तरी मागा की परलोक, तोही नश्वर म्हणती लोक निर्वाण सुख मागो की.
आणि जर बाबा हे सगळ्या सोडून जर स्वर्ग सुख मागाव तर लोक म्हणतात की महान ते नाशिवंत आहे, पुण्य सगळे पुन्हा आणि जन्म मला यावं लागते, ते बी नासवानच आहे म्हणून म्हणायचं.
हे नाशवर
आता काय मागावं.
असा विप्र गडबडून घरात जाऊनी संशयास्पद होऊन मागे पत्नी प्रती सर्व
माझा त्या ठिकाणी गेला असा, आता विप्राला काय त्याला बोलावं काय मागावं काय कळणार.
सांगू लागला पत्नीला.
घरामध्ये गेला आणि गेला म्हणला काय मागावं म्हणला, ते प्रसन्न झालो माग म्हणाले म्हणला आपण काय मागाव तरी काय म्हणून आपलं त्यांना आपल्या विचार विनिमय आपल्या पत्नीसोबत केला त्याला.
पत्नी म्हणे प्राणेश्वरा मागू नका नश्वरा, श्री दत्ताची भेटी कराय सावर मागावी.
मग तिनं त्या बाई पतिव्रता होती, त्या पतिव्रता माऊली म्हणली आता हे नश्वर संसारातलं सुख काय बी मागू नका म्हणली, जा म्हणली आणि त्याला दत्तात्रय प्रभूची मला भेट व्हावं हेच एक वर त्याला मागून घ्या म्हणली.
होता श्री दत्ताची भेटे सर्व संपदा पडती गाठी, यावनी प्राप्ती नाही मोठी योगी ज्यासाठी तळतळती.
मग एक एक अलग अलग मागायची काय गरज आहे हो म्हणजे? एक दत्तात्रय प्रभूची गाठ पडली आपला आणि त्याची भेट झाली तर बाकी सर्व धनसंपदा आपोआपच लोळल म्हणजे आपल्या चरणी, त्याला दुसरी काय सिद्धी मागायची गरज नाही. म्हणून तर काय मागा, सर्वाच भांडार जो धनी आहे त्याला मागा म्हणले, दत्तात्रय प्रभूला मागा म्हणले, दुसरं काय मागायची गरज नाही म्हणले.
पडता दत्ताची गाठे सर्व देव देतील भेट, संपदान सोडतील पाटे मग आटाआट कायसा.
मग आपला जर दत्तात्रय प्रभूची भेट झाली तर सर्व देव आपल्याला येऊन भेटी देतील आणि मग कोणी आपल्याला सोडून जाणार नाही, म्हणजे आपण आठ आठ काहीच होणार नाही. पहिल्या म्हणले आता तुम्ही एक मागा की देवाची भेट करायचं मागा म्हणले.
असे प्रियेचे भाषण एकता तो ब्राह्मण, म्हणे हेची शानपण श्री चरण पाहावी.
मग आला ऐकिला पत्नीचं, हेच खरं होय मला आणि हेच बरोबर मला बोल, हे शांतपण होय मला. आता काय नाही मला, फक्त दत्तात्रय प्रभूचे चरण मागाव, प्रभूची भेट मागाव, याच्याशिवाय काय मागू नये म्हणून.
तो तथास्तो म्हणून पुन्हा बाहेर येऊन म्हणे दत्ताचे दर्शन व्हावे हे दान दे भूता.
हे भूता म्हणले, जर मला प्रसन्न आहे आणि तू जर प्रसन्न होऊन मला वरद देत असेल तर म्हणले दत्तात्रय प्रभूचे मला भेट व्हावं हेच एक वरदान दे म्हणले. बस मागितलं त्याला.
भूत म्हणे नाम त्याचे एकता मनामुचे, भीते तथापि वाचे वदलो ते साचे करीन.
अरे बाबा म्हणले काय मागलास म्हणले, त्याचं नाव ऐकल्याबरोबर आम्हाला थरकाप सुटते म्हणला ते भूत. परंतु मला तू मागलास ते आता सत्य करावं लागते म्हणले. मी प्रसन्न झाल्यावर माग म्हणलो म्हणले तुला, आणि तू मागलास म्हणजे दत्ताची भेट होऊ दे, आणि मला तर म्हणजे त्याचं नाव ऐकले थरकाप होते आम्हाला. बरं असं म्हणले काही, परंतु जे बोललास ते आम्हाला खरं खरं बरं करावंच लागणार आहे. म्हणून पुढं काय म्हणू लागलं ते.
वा केला उपकारे जरी हा प्रतिउपकारे, न घडे तरी धिक्कारे असो निर्धारपणी मला.
आणि म्हणले तू उपकार केलास माझ्यावर, रोज मला बली देऊन मला संतोष केलास, आणि या उपकाराच्या प्रतिबदल्यामध्ये तू यावर जर मी उपकार नाही करत धिक्कार असो म्हणले माझ्या जिन्याला, म्हणून तू मागलास देणं मला गरजेचं आहे, द्यावाच लागणार आहे.
आता येत नाही दर्शन तुला निचे करवीन, तू धीर धरून धरी चरण दृढ त्याची.
आता नक्की मला तुला त्याचं दर्शन करून देईल म्हणले दत्तात्रय प्रभूचं, परंतु तू धीर धर म्हणले, थोडं थांब, मी तुला ज्यावेळा सांगेल ज्यावेळा खुणावेल त्यावेळा तू त्याचे चरण धर म्हणले, दरड सोडूच नको, आता तुला मी भेट नक्की करून देईल म्हणले.
तो नाना रूप धरे देवाधिका दुर्धरे, भक्ती गम्य योगी वर जया निर्धार मिळतया.
आणि तो दत्तात्रय प्रभू नाना रूप धर हात म्हणले, अनंत रूप आहे हात, अनंत रूप अनंत, त्याचं नाव गणता नाही.
म्हणून सनी म्हणले तू धीरधर, कोण्या रूपात येतील कवा कोण्या रूपात येतील कवा. म्हणून दत्तात्रय प्रभू सदैव हरदम फेरी भक्ताच्या घरी. मग कोण्या रूपामध्ये कवा भेट देतील हे सांगता येते काय? सांगता येत नाही. म्हणून म्हणले ते अनंत रूपधर देव आहे बाबा, तू धीर धर आणि मी सांगेल तुला उपाय, त्या तू चरण धर, धर सोडू नको.
जरी होईल दर्शन तरी करते करते जीवन निज कुला उधळून घेईल निर्वाण मानवी.
आणि जर तुला दर्शन झालं तर करते करते होईल तुझं सर्व काय सार्थक होईल मले आणि निज पदाला नेईल मले उधरून तुला परमात्मा, आणि थोडा तू धीर धर म्हणले.
राक्षस असे बोलून गुप्त होईत तक्षणी ब्रह्मचारी पाहुणे घरी येऊन राहिला.
राक्षस असं म्हणलं आणि ते गुप्त झालं आणि ब्राह्मण मी वापस येऊन घरी राहिला. बाकीची कथा आहे ब्राह्मणाची आणि दत्तात्रय प्रभूची भेट होईल हे वर्णन उद्याच्या होईल. आनंद देवदत्त सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती
की जय. ज्योती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचते.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार आकार निराकार
पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे ब्रह्मांड गाव निराकार. देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक दीपा जय देव जय देव.
सर्विता ब्रह्मा माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण
बाळे परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु
की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
श्री गुरुदेव
जगमित्र बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय. देवा देता
देता देवा
देता देता देवा देता देता.
देव.